महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी लावलेला फलक सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सत्तावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास फाडला.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कसं देत नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
सदर प्रकरणी स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलिसात तक्रार केली नसल्याच्या बाबींचे सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे.
कारण सकल मराठा समाजाची आरक्षणासाठी ठिणगी ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटत असताना जर मराठा समाजाचे मुख्यमंत्री माजी मुख्य मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब हे आपला वाढदिवस जर साजरा करत असतील, एकीकडे समाजाचा उद्रेक आणि एकीकडे असे वाढदिवस साजरं करणं हे कितपत योग्य, समाजाला हे योग्य वाटत नाही. त्यामुळं आम्ही याचा उद्रेक, तुम्ही वाढदिवस का साजरा करता, यामुळं आम्ही ते बॅनर फाडून टाकलेला आहे.
आपल्याला माहीत आहे का, अशोकराव साहेबांनी दोन दिवसापूर्वीच घोषित केलेला आहे की मी वाढदिवस साजरा कर साजरा करणार नाही, तरी बॅनर फाडण्यामागचं काय होतं?
साहेबांनी जर म्हणलं असेल अशोकराव चव्हाण साहेबांनी की आम्ही वाढदिवस साजरा करणार नाही, तर मग बॅनर लावायची गरज काय? इथल्या स्थानिकच्या कार्यकर्त्याला समजायला पाहिजे ना की आपण बॅनर लावायला नाही पाहिजे, तर मग बॅनर नव्हतं लावायचं, लावलं तर आम्ही फाडणार.
तर हे काय आता विखे पाटलाचं बॅनर होतं, तिकडं खासदार हेमंत पाटलांचं बॅनर होतं, पुन्हा आपले मुंडे साहेबांचं बॅनर होतं, त्या बॅनरला धक्का नाही लावता याच बॅनरला काय टार्गेट करण्याचं?
हां, त्याचं कारण असं आहे की ते होते नवरात्रातील बॅनर, त्यावरती आई जगदंबेचा फोटो होता आणि ते बॅनर तेव्हा जरांगे पाटील हे दुसऱ्यांदा उपोषणाला भेट बसले नव्हते, तोपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेला होता आणि आता जरांगे पाटील हे पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यानंतर अशोकराव चव्हाण साहेबाचा वाढदिवस आला आणि त्यांनी बॅनर लावला. आता बघा ना तुम्ही, शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा आता सध्या विखे पाटील असो की हेमंत पाटील असो यांचे बॅनर लागलेले नाही आहेत आणि काल अशोकराव चव्हाण साहेबाचं वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला हे बॅनर लागलं, त्यामुळं आम्हाला त्याचा रोष होता की साहेबांनी वाढदिवस साजरा करायला नाही पाहिजे, इथल्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा वाढदिवस साजरा करायला नाही पाहिजे, कारण अशोकराव चव्हाण साहेब हे मराठा आहेत, आम्ही मराठा आहोत, आमचा रोष आहे, त्यामुळं आम्ही ते बॅनर फाडून टाकले.
घोषणा करायची पाठीमागे राहून.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की.
Mahur शहरातील कपिलेश्वर धर्मशाळेसमोर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे फलक काँग्रेस कार्यकर्त्यांनी लावले होते. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते विशाल शिंदे, वैभव जाधव, गणेश वाडेकर, राजकिरण देशमुख, अमोल काकडे, विक्की कुटे, केशव जाधव, बालाजी टनमने, ओम राऊत आदी कार्यकर्ते निषेधात्मक घोषणा देत तिथे आले आणि तो फलक फाडला.
सर्वप्रथम आपल्या विदर्भ न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांना मी आपल्या माध्यमातून अनंत अशा शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी व दीर्घायुष्य लाभो हीच प्रभू दत्तचरणी प्रार्थना करतो. आपण जो मला प्रश्न केला की आज साहेबांचा वाढदिवस आणि त्यांचं आपल्या Mahur शहरामध्ये बॅनर लागलं, खरं म्हणजे मुळात माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी दोन चार दिवसापूर्वीच सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून असो त्यांनी डिक्लेअर केलं होतं की मला या मराठा आरक्षणासंदर्भात जे काही आमचे मराठा बांधव असतील त्यांच्या काही झालेल्या आत्महत्या असतील किंवा त्यांची जी मानसिक स्थिती पाहता मला यावेळेस माझा वाढदिवस साजरा करायचा नाही किंवा कुठल्याही प्रकारचं बॅनर किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचं न्यूजपेपरला होल्डिंग किंवा न्यूजपेपरला जाहिरात देऊ नका अशी त्यांनी सर्व जिल्ह्यातील महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना जाहीर असं आवाहन केलं होतं. परंतु Mahur शहरातील उत्साहित कार्यकर्ते जे काही आहेत त्यांनी उत्साहाच्या भरात हा इथं होल्डिंग लावलं आणि याची कल्पना आम्हाला तरी नव्हती. आणि उत्साहाच्या भरात जर कोणी लावलं असेल तर ते म्हणजे आमच्या परस्पर असं कृत्य घडलेलं आहे. तरी या प्रसंगी मला एवढंच बोलायचं आहे की त्यांनी पूर्वकल्पना जरी दिली असती आम्ही एखाद्या कार्यकर्त्याला सांगून ते होल्डिंग उतरून ठेवलं असतं, पण आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच अशा प्रकारचं कृत्य होणं हे मला उचित वाटत नाही.
आपण निषेध करणार?
निषेध नाही, मी मी याच्यापूर्वीसुद्धा मराठा समाजाचा, मी एक मराठा समाजाचाच एक कार्यकर्ता आहे. मराठा समाजामध्ये मी जन्म घेतलेला आहे आणि मी यापूर्वीसुद्धा मराठा समाजासाठी बऱ्याचशा काही पाऊल उचललेले आहे आणि सध्याही मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात मी म्हणजे जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. भविष्यातही मराठा आरक्षणासाठी मी निश्चितच कार्य करणार, त्यात काही उणीव नाही. परंतु ही काही घटना, जो काही प्रकार घडला हा निश्चितच निंदनीय आहे. याचं समर्थन करण्यासारखी घटना मला तरी वाटत नाही.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.